नमस्कार मित्रांनो, अशोक चक्राचा रंग निळाच का असतो? त्यावर 24 आऱ्याच का असतात? काय आहे यामागचा अर्थ जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भारतीय राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी असलेल्या अशोक चक्राचे स्वतःचे असे महत्त्व आहे. भारतीय राष्ट्रध्वजावर तीन रंगीत आडवे पट्टे आहेत. यात वरच्या बाजूला केशरी, मध्यभागी पांढरा आणि तळाशी गडद हिरवा आणि तिन्ही समान प्रमाणात आहेत. मध्यभागी एक गडद निळे वर्तुळ आहे. हे चक्र अशोकाची राजधानी सारनाथच्या सिंहस्तंभावर बांधलेले आहे. त्याचा व्यास साधारणपणे पांढऱ्या पट्टीच्या रुंदी एवढा आहे आणि त्यात 24 आऱ्या आहेत. सम्राट अशोकाच्या अनेक शिलालेखांवर एक चाक चाकाचा आकार आहे. त्याला अशोक चक्र असेही म्हणतात. चक्राचा रंग निळा आहे. निळा रंग आकाश, महासागर आणि वैश्विक सत्याचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे राष्ट्रध्वजाच्या पांढऱ्या पट्टीच्या मध्यभागी निळे अशोक चक्र आहे. 24 आऱ्या माणसाच्या 24 गुणांचे प्रतिनिधित्व करतात. या 24 आऱ्यांचे महत्त्व जाणून घ्या. अशोक चक्राच्या 24 प्रवक्त्यांचे महत्त्व. पहिले आरे संयम, संयमी जीवन जगण्याची प्रेरणा देते. दुसरे आरे आरोग्य, निरोगी जीवन जगण्याची प्रेरणा देते. तिसरे आरे शांतता, देशात शांतता राखण्याचा सल्ला. चौथा आरे त्याग, देश आणि समाजासाठी त्यागाच्या भावनेचा विकास. पाचवे आरे नम्रता, वैयक्तिक स्वभावातील नम्रतेचे शिक्षण. सहावे आरे सेवा, देश आणि समाजसेवेचे शिक्षण. सहावे आरे सेवा, देश आणि समाजसेवेचे शिक्षण. सातवे आरे क्षमा, माणूस आणि प्राण्यांबद्दल क्षमेची भावना. आठवे आरे प्रेम, देश आणि समाजाबद्दलची प्रेमाची भावना. नववे आरे मैत्री, समाजात मैत्रीची भावना. दहावे आरे बंधुत्व, देशभक्ती आणि बंधुत्वाचा प्रचार. 11वे आरे संघटना, राष्ट्राची एकता आणि अखंडता मजबूत ठेवण्यासाठी. 12वे आरे कल्याण, देश आणि समाजासाठी कल्याणकारी कामांमध्ये भाग घेणे. 13वे आरे समृद्धी, देश आणि समाजाच्या समृद्धीसाठी योगदान. 14वे आरे उद्योग, देशाच्या औद्योगिक प्रगतीला मदत करण्यासाठी. 15वे आरे सुरक्षा, देशाच्या सुरक्षेसाठी सदैव तयार रहा. 16वे आरे नियम, वैयक्तिक जीवनात संयमाने वागण्याचा नियम. 17वे आरे समानता, समतावादी समाजाची स्थापना. 18वे आरे अर्थ, पैशाचा चांगला वापर करणे. 19वे आरे नीती, देशाच्या धोरणावर निष्ठा. 20वे आरे न्याय, सर्वांसाठी न्यायाबद्दल बोलणे. 21वे आरे सहकार्य, एकत्र काम करणे. 22वे आरे कर्तव्य, प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडणे. 23वे आरे अधिकार, अधिकारांचा गैरवापर करू नये. 24वे आरे बुद्धिमत्ता, देशाच्या समृद्धीसाठी स्वतःचा बौद्धिक विकास करणे. तिरंगाचे महत्त्व. अशोक चक्रातील 24 आऱ्यांप्रमाणेच भारतीय राष्ट्रध्वजाच्या रंगातही विशेष अर्थ दडला आहे. सध्याचा ध्वज संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी स्वतंत्र भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला होता. स्वातंत्र्यानंतरही त्याचे रंग आणि त्यांचे महत्त्व कायम राहिले. भगवा हा देशाची ताकद आणि धैर्य दर्शवणारा रंग आहे. मध्यभागी असलेला पांढरा पट्टा धर्मचक्रासह शांती आणि सत्याचे प्रतीक आहे. खालची हिरवी पट्टी जमिनीची सुपीकता, वाढ आणि शुद्धता दर्शवते. धन्यवाद.